पालकमंत्री व मनपा आयुक्तांना मराठीत फलक लावण्याच्या समिती शिष्टमंडळाचे निवेदन. स्मार्ट सिटी अंतर्गत झालेल्या कामकाज करण्यात आलेल्या अनेक ठिकाणी फलक उभारण्यात आले आहेत. या फलकावर केवळ कन्नड आणि इंग्रजी भाषेत मजकूर समाविष्ट करण्यात आला आहे. मात्र या फलकावर मराठीत उल्लेख करण्यात आला नाही. यामुळे सदर फलकावर मराठी भाषेत देखील उल्लेख करण्यात यावा, मराठी भाषेतून परिपत्रके देण्यात यावी, या मागणीचे निवेदन आज शहर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि मनपा आयुक्त अशोक दुडगुंडी यांच्याकडे शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली समिती शिष्टमंडळाने निवेदन सादर केले. यावेळी समितीचे रमाकांत कोंडुस्कर, महादेव पाटील, सागर पाटील, सुनील बोकडे, विराज मुरकुंबी, सचिन चव्हाण आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून आणि समस्त मराठी भाषिकांच्या माध्यमातून आज या ठिकाणी पालकमंत्री, PWD मंत्री यांना आज या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे की जे लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्टच्या माध्यमातून जे आम्हाला या ठिकाणी आपण 15 टक्क्याच्या वर <clears throat> जे भाषिक राहतो त्या भाषेमध्ये कागदपत्र व बोर्ड्स या ठिकाणी लावावेत, हे निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. माननीय कमिशनर सरांना आणि पालकमंत्री यांना दिलेलं आहे. त्यांनी अंमलबजावणी करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
समिती शहर विभाग यांच्या वतीनं जिल्हा पालकमंत्री जारकीहोळी साहेब आणि कॉर्पोरेशन कमिशनर अशोक दुडगुंडी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. बेळगाव शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे वेगवेगळे बोर्ड लावले जात आहेत, त्याच्यावरती फक्त मराठी आणि की कन्नड आणखी इंग्रजीचा उल्लेख आहे. पण आम्ही मराठी भाषिक या ठिकाणी 60 टक्क्याहून अधिक आहे आणि कायदा अल्प लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्ट सांगतोय की 15 टक्क्याहून जास्त असलेल्या भागात त्या भाषिकांना त्यांच्या भाषेमध्ये परिपत्रकांनी त्यांच्या सोयी द्याव्या. मग हे त्यांना आठवण करून दिल्यानंतर त्यांनी याच्यावरती सहानुभूतीपूर्वक विचार करून त्याची अंमलबजावणी केली जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं.